श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन तेवीस एप्रिल संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत संतांना ग्रंथ लिहिण्याची मोळीच होत नसते नाईलाज म्हणून ते ग्रंथ लिहित असतात तुम्हाला असं का की नाथांनी आणि समर्थांनी ज्ञानेश्वरीची पारायणे करून नंतर आपले ग्रंथ लिहिले त्यांचे ज्ञान स्वतंत्र असते आणि ते साक्षात भगवंतापासून आलेले असते त्यामध्ये अर्थात मागील ग्रंथकारांनी लिहिलेल्या काही गोष्टी येणारच संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत आपले मुलगे चांगले वागतील अशी ज्या बापाला खात्री वाटते तो कशाला मृत्यूपत्र लिहील तशी ज्याला खात्री नसते तो नाईलाजाने मृत्यूपत्र लिहितो त्याचप्रमाणे संतांनी हौसणे किंवा विद्वत्ता दाखवण्यासाठी ग्रंथ लिहिलेले नाहीत तर आपल्यासारख्या जड जीवांचे कल्याण व्हावे ही तळमळ त्यांना होती म्हणून त्यांनी ग्रंथ लिहिले पोती पुराणे सत्पुरुषाचे ग्रंथ यांचा आपल्या जीवनाशी निकट संबंध असतो असल्या ग्रंथामध्ये ज्याचा व्यवहारामध्ये उपयोग करता येतो अशा वेदांत सांगितलेले असतो आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्यांची उत्तरे दासबोधात लिहिली आहेत परमार्थ न ऐकणारा दोषी आहे पण तो ऐकत नसताना त्याला सांगणारा त्याहूनही दोषी समजावा हा दोष पत्करूनही संत जगाला परमार्थ सांगत असतात त्याचा फायदा करून घ्यावा संत वाचित असताना ध्येय जर परमार्थ प्राप्ती हे असेल तर त्यासाठी त्या ग्रंथात साधन कोणते सांगितले असेल इकडे लक्ष असावे साधनांची योग्य निवड झाली की साध्य अस साधेलच ज्या विषयात पारंगत व्हायचे तीच पुस्तके वाचणे जरूर असते आमचे उलट होते गणित विषय घेतो आणि वाचतो कादंबऱ्या मग गणितात पास कसे होणार परमार्थ हेच जर ध्येय असेल तर संतांच्या ग्रंथाचाच अभ्यास करावा त्यांचेच श्रवण मनन करावे आपण आपले मन भगवंताच्या चरणावर चिटकून ठेवावे आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा कधी तो सुखात राहील, तर कधी दुःखात राहील कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेताला येईल पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम टिकेल यात शंका नाही आपल्या देहाकडे आपण वेगळेपणाने पाहायला शिकले पाहिजे मन द्यावे भगवंताला आणि देह प्रारख्याला म्हणजे हे साधेल देहाचे सुख दुःख वरवरचे असावे ते आत शिरून मनावर परिणाम करता कामा नये भगवंताच्या नामाने हे हमका साधते म्हणून अखेर नामाशिवाय गत्यंतर नाही बोधवाक्य संतांच्या ग्रंथाचा खरा अर्थ कृतीनेच कळेल